6 मार्च रोजी दुपारी 4च्या दरम्यान कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड मार्केट यार्ड सेल हॉलमध्ये राष्ट्रीय काँग्रेस तालुका अध्यक्ष संजय जाधव यांच्या अध्यक्षतेखाली मीटिंग आयोजित करण्यात आली होती. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी आमदार शिरीष कुमार कोतवाल यांनी कार्यकर्त्यांच्या बैठकीस उपस्थित राहून मार्गदर्शन केलंय. माननीय राहुल गांधी हे भारत जोडो यात्रेनिमित्त 14 मार्च रोजी सकाळी 8:30 वाजता चांदवड या ठिकाणी येणार आहेत, त्यामुळे ही बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी नियोजन कसं करायचं यावरती चर्चा करून प्रत्येक कार्यकर्त्याला कामं नेमून देण्यात आली आहेत. तालुक्यातील जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा मेसेज कॉल करून, संपर्क करून पोहोचवावा असं कार्यकर्त्यांना सूचित करण्यात आलंय. तसेच जास्तीत जास्त लोकांनी या संवाद यात्रेला उपस्थित राहावं असं आवाहन माजी आमदार शिरीष कोतवाल आणि चांदवड तालुका अध्यक्ष संजय जाधव यांनी केलंय. यावेळी तालुक्यातील अनेक पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
चांदवड येथे सकाळी 8:30 वाजता या ठिकाणी सभा ठेवली आहे आणि सभेचा उद्देश असा आहे की जो देशातला शेतकरी गेल्या 10 वर्षामध्ये अडचणीत आला आहे त्याच्याशी संवाद साधायचा. मग कांदा उत्पादक शेतकरी असेल, द्राक्ष उत्पादक शेतकरी असेल, ऊस उत्पादन करणारा शेतकरी असेल, सोयाबीन उत्पादन करणारा शेतकरी असेल किंवा भाजीपाला शेतकरी असेल, या शेतकऱ्याला त्यानं पिकवलेल्या मालाच्या आधारभूत किमती एवढे देखील पैसे होत नाही आहे. आणि आज तर चित्र असं दिसतंय देशामध्ये की येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या देशामध्ये काँग्रेस आणि काँग्रेसच्या मित्रपक्षाचं सरकार येणार आहे. मग सरकार आल्यानंतर त्या शेतकऱ्यांसाठी काय केलं पाहिजे, शेतकऱ्यांची भूमिका काय, हे समजून घेण्यासाठी राहुल गांधी चांदवडला येत आहेत. मी आपल्या वतीनं सर्व शेतकरी बांधवांना विनंती करणारे जिल्ह्यातल्या की नाशिक जिल्ह्यामध्ये ही एकमेव सभा चांदवडला होते. वेळ सकाळी 8:30ची आहे, जरूर लवकर आहे, त्याबद्दल दुमत नाही, पण एक दिवस आपल्यासाठी, एक दिवस शेतकऱ्यांसाठी आणि एक दिवस काँग्रेससाठी. कारण गेल्या 10 वर्षामध्ये सर्वसामान्य जनता असेल, कष्टकरी असतील, युवक असतील, महिला असतील, शेतकरी असतील, या सगळ्यांची फसवणूक या भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं केलेली आहे. त्यामुळं राहुल गांधींचे विचार ऐकण्यासाठी, तुमचं म्हणणं राहुल गांधींना सांगण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी उपस्थित राहावं ही विनंती मी या प्रसंगानं आपल्या माध्यमातून करतो. सगळ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं ही विनंती करतो.
पार्श्वभूमीवर राहुल गांधीजी आपल्या चांदवड तालुक्यामध्ये येत आहे, काय सांगाल?
येत्या गुरुवारी 14 मार्च 2024 रोजी सकाळी ठीक 8 वाजता चांदवड येथे भारताचे भावी पंतप्रधान खासदार राहुल गांधी साहेब या ठिकाणी कांदा उत्पादक शेतकरी, द्राक्ष उत्पादक शेतकरी, सोयाबीन उत्पादक शेतकरी, भाजीपाला उत्पादक शेतकरी या सर्व शेतकरी बंधूंच्या साठी संवाद साधण्यासाठी या चांदवड नगरीमध्ये खास करून शेतकऱ्यांना भेटण्यासाठी राहुल गांधी या ठिकाणी येत आहेत. त्यांच्याशी संपर्क, शेतकऱ्यांचा संपर्क व्हावा, शेतकऱ्यांशी समक्ष भेटावा हा उद्देश राहुल गांधींनी या ठिकाणी डोळ्यासमोर ठेवून येत्या 14 तारखेला सर्व शेतकरी बांधवांनी चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये ठीक 8 वाजता सकाळी हजर व्हावे हीच या ठिकाणी आपल्या माध्यमातून आवाहन करतो आणि विनंती करतो.
संजय जाधव, सी 24 तास, चांदवड, नाशिक. साईराम electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.